तर नमस्कार सर्वांना. तर हे बघा महाभारत. मी आलेले होते रामोजी फिल्म सिटी पाहिला. तो असं आतमध्ये एंट्री करताच एवढा आनंद झाला आणि 1700 रुपये तिकीट काढले. हे असं वाटलं की आता हे तेच झाले. तर खूप छान वाटलं मला ते पाहून आणि खरंच आणि हुबहूब असं वाटलं की हे रेल्वे स्टेशनच आहे आहे की, पण हे रेल्वे स्टेशन व्हिडिओ त्या पिक्चरसाठी शूटिंगसाठी काढण्यासाठी ते बनवलेलं होतं आणि वाटलं की खरंच रेल्वे स्टेशन आहे, पण हे रेल्वे स्टेशन नव्हतं. तर ट्रेन बघून हे बघून खूप छान वाटलं. मुलांना पण एन्जॉय करायला आवडला. हे पण ट्रेनमध्ये गेले आतमध्ये आणि हे पिक्चर कोणता झाला हे तर दाखवत होते की पिक्चर आपले पहिले जुने पिक्चर जे केलेले होते ना ते चालू होते त्यात की हा सीन इथं झालता, हा पिक्चरमधला जे पिक्चर पाहिला की मी आठवल की हा बाबा हा इथं सीन झाला होता म्हणून. असं रामोजी फिल्म सिटी जे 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 आपण पिक्चर बघताना ते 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 सीन आठवत होते की आपण हा हे पिक्चरमध्ये आपण तो सीन इथं पाहिला आहे म्हणून. बरेच जुने जुने पिक्चरची शूटिंग झालेली होती इथं आणि छान वाटलं रामोजी सिटी पाहून. तिकीट होतं जातानाच एवढं म्हटलं बापरे 1700 रुपये एवढं घालवत आहे, पण 1700 रुपये आतमध्ये गेल्यावर कळलं की 1700 रुपये कधी फिटले ते एंट्री करताना की काय. आणि हे पहा रामोजी फिल्म सिटीचा सेटअप आहे असा आहे, अजून खूप मोडतोड झालेली त्याची तिथून ते हे करत होते लढाई. हे पुढचं सगळं मैदान आहे. तर बघा खूप सामान पडले अजून तसं. हे टेक्चर लावलेले त्यांनी, फोटो वगैरे आहेत ते पहा. मला तर खूप आवडलं. हे असं इथं बस थांबवतात. आम्हाला ह्या इथं उतरवायचे आणि बस पलीकडे या म्हणून सांगायचे. तर हे आम्ही सगळं हा पाहून पलीकडच्या साईडने गेलो होतो. तर खूप छान आहे. सगळे बाहुबलीचं जे सीन होते सगळा सेटअप इथं होता हा. तर हा बघा हा असा बनवलेला आतमध्ये आहे. हे फक्त बाहेर छोटंसं बनवून ठेवलं आहे की सेटअप हा एवढं सगळं लागत होतं पिक्चरच्या शूटिंगला काढताना. पाहिलं का? ढोल किती मोठा ढोल आहे. ते वडाचं झाड, वडाच्या झाडाला काय तर करत होते ते, काय करतात का माहिती, औषध मारतात की काही. सेट हाय. पोरं तर एवढे आनंद झाला का नाही, फोटो काढायला तर एक जण पण येत नव्हता आमच्याजवळ. एक इथं तर एक तिथं, सगळीकडे फिरत होते. तर हा मोठा एंट्री करताना दरवाजा बाहुबलीच्या शूटिंगचा. हे बघा आम्ही आतमध्ये गेलो आणि एवढं पाहताच एवढा आनंद झाला का नाही, खूप छान वाटलं. हे पहा खरंच आवर्जून तुम्ही एकदा तरी रामोजी फिल्म सिटी पाहायला जावा. आणि काही नाही हो, कष्ट करून करून काय पैसा कमवून तर ठेवायचा, आज आहे तर उद्या नाही, माणसाचा आत्ताचा घडीचा भरोसा नाही आहे.
बघा पहा किती छान आहे. दादा ते पुढं होते, दीदी, अश्विनी पण अजून अस्मिता, हे इकडे हिंडतात तिकडे फिरतात सगळे. आतमध्ये गेलं कोण कोणापाशी नव्हतं, पण सगळे फिरत होते. हे असे मोठे मोठे घोडे सगळे ते जे पिक्चरमध्ये सेम होते तेच होते. हिंदवी तर कुठे गेली होती ते तपास बी नव्हता. ते बघा, हे मी आपली शूटिंग माझी मी काढत होते. फोटो पुन्हा नंतर काढले, आधी शूटिंग काढून घेतली सगळी व्हिडिओ बनवायसाठी. आणि ह्या व्हिडिओला मी आवाज टाकला की कारण तिथं ते म्युझिक होतं आणि बाहुबलीचं गाणं होतं सगळं साऊंडमध्ये, मग व्हिडिओला कॉपीराईट पडलं असतं म्हणून तो मी आवाज सगळा पूर्ण घालवला. तरी बघा बल्लालचा तो रथ. ते एवढं बनवायला किती पैसे लागत असतील आहे का नाही? आपल्याला बघायला किती आपण 15 मिनटात सेकंदात बघून जातो, पण ते बनवायला किती वेळ लागत असेल. हा रथ बघा, बाहुबलीने वडल्याला हत्ती आडवा आलता ते. हा रथ आहे, खूप मोठा रथ आहे तो. तिथं पण मोठं वडाचं झाड आहे, छान लई छान मोठं लट आहे. हे बघा महादेवाचं पिंड आहे, मंदिर. तो पिक्चरचा सीन नाही का आतमध्ये मंदिरात जाताना ते आहे तो तिथला तो. आणि इकडं सगळे पिक्चरमधलेच आहे. हे देवसेनाला इथं बांधून ठेवलेलं होतं ते, तिथं पण आम्ही फोटो काढला. भरपूर लोक होते बघायला, खूप जण. मी तर 1700 रुपये तिकीट म्हटलं होतं, त्यांना नकोच म्हणलं होतं. तर ते म्हणले येडी आहेस का, चला आतमध्ये गेल्यावर मग तुला कळेल 1700 रुपये काय ते. ते बा पिक्चरचे फोटो लावलेले असे. हे पण होतं आणि बाकीचं पण खूप बघायला होतं. एवढं होतं का नाही, आमचं निम्मा अर्धं तर राहिलं बघवायचं, कारण आम्ही जिथं जाईल तिथं असं फोटो काढण्यात शूटिंग काढण्यात वेळ गेला आमचा. पण तरी आम्ही हे होते म्हणून लय टाईमपास करून दिला नाही ह्यांनी आम्हाला, पटापटा उरकायला लावले. आणि संदीप भाऊनी कॅमेरा पण आणला होता, ते फोटो पण काढत होतो, व्हिडिओ पण काढत होतो. बरे सगळ्यांचे मोबाईल चार्जिंग निम्मे बंद पडले होते. निम्म्यात गेलो की पॉईंट दिसला, तिथं चार्जिंग लावून तिथं अर्धा तास एक थांबलो आम्ही चार्जिंग होऊस तर, नाश्ता जेवण वगैरे करूस तर जेवण केलं तर चार्जिंग झाली मोबाईलला लावून. तर हे बघा इथं फोटो काढण्यासाठी भरपूर गर्दी होती, खूप गर्दी होती. आणि ह्यांचे म्हणले इथं फोटो काढून घ्यायचे, मग दादूने फोटो.